सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. मी अक्षय आपलं Learn Hindi Marathi YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण शिकणार आहोत टॉपिक नंबर दोन, ज्याचं नाव आहे नातेसंबंध, हिंदीमध्ये रिश्ते. तर चला सुरू करूया. पंजोबा परदादा, पंजोबा परदादा, पणजी परदादी, पणजी परदादी. आजोबा किंवा बाबा दादा, आजोबा किंवा बाबा दादा. आजी दादी, आजी दादी. वडील किंवा बाबा पिताजी, वडील किंवा बाबा पिताजी. आई मा, आई मा. आईच्या पालकांना नाना आणि नानी म्हणतात. मराठीमध्ये आजी आणि बाबा. स्वतः खुद, स्वतः खुद. भाऊ भाई, भाऊ भाई. मोठा भाऊ दादा, बडा भाई, दादा बडा भाई. बहीण बहन, बहीण बहन. मोठी बहीण ताई दीदी, ताई दीदी. सख्खा भाऊ सगा भाई, सख्खा भाऊ सगा भाई. सख्खी बहीण सगी बहन, सख्खी बहीण सगी बहन. काका चाचा, काका चाचा. काकू चाची, काकू चाची. काकांचे मुलं चुलत भाऊ चचेरा भाई, चुलत भाऊ चचेरा भाई. चुलत बहीण चचेरी बहन, चुलत बहीण चचेरी बहन. आत्या बुवा किंवा फुफी, आत्या बुवा किंवा फुफी. आत्याचा नवरा म्हणजे काका, काका फुफा, काका फुफा. आत्याचे मुलं आत्ते भाऊ फुफेरा भाई, आत्ते भाऊ फुफेरा भाई. आत्ते बहीण फुफेरी बहन, आत्ते बहीण फुफेरी बहन. मामा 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 मामा. मामी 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 मामी. मामांचे मुलं मामे भाऊ ममेरा भाई, मामे भाऊ ममेरा भाई. मामे बहीण ममेरी बहन, मामे बहीण ममेरी बहन.
मावशी मौसी, मावशी मौसी. मावसा, मावसा म्हणजे काका, काका मौसा, काका मौसा. मावशीचे मुलं मावस भाऊ मौसेरा भाई, मावस भाऊ मौसेरा भाई. मावस बहीण मौसेरी बहन, मावस बहीण मौसेरी बहन. आजे सासरे पर ससुर, आजे सासरे पर ससुर. आजे सासू पर सास, आजे सासू पर सास. सासरे ससुर, सासरे ससुर. सासू सास, सासू सास. पत्नी किंवा बायको पत्नी, पत्नी किंवा बायको पत्नी. पती किंवा नवरा पती, पती किंवा नवरा पती. मुलगा बेटा, मुलगा बेटा. मुलगी बेटी, मुलगी बेटी. मुलाची बायको म्हणजे सून, सून बहू, सून बहू. आणि मुलीचा नवरा म्हणजे जावई, जावई जमाई किंवा दामाद, जावई जमाई किंवा दामाद. मुलाचे मुलं नातू पोता, नातू पोता. नात पोती, नात पोती. मुलीचे मुलं नातू नाती, नातू नाती. नात नातीन, नात नातीन. जावई व सुनेच्या पालकांना समधी व समधन म्हणतात. आता पाहू नवऱ्याकडचे नाते. नवऱ्याचा भाऊ म्हणजे दीर, दीर जेठ किंवा देवर, दीर जेठ किंवा देवर. जेठ म्हणजे मोठे दीर व देवर म्हणजे धाकटा दीर. दीराची बायको म्हणजे जाऊ, जाऊ जेठानी किंवा देवराणी, जाऊ जेठानी किंवा देवराणी. मोठ्या जाऊ म्हणजे जेठानी आणि धाकटी जाऊ म्हणजे देवराणी. दीराचे मुलं पुतण्या भतीजा, पुतण्या भतीजा. पुतणी भतीजी, पुतणी भतीजी.
नवऱ्याची बहीण ननंद, नंद, ननंद, नंद. आता तुमच्यासाठी प्रश्न आहे की नवऱ्याच्या बहिणीच्या नवऱ्याला हिंदी व मराठीमध्ये काय म्हणतात? म्हणजे नंदेच्या नवऱ्याला हिंदी व मराठीमध्ये काय म्हणतात? नंदेचे मुलं भाचा, भतीजा, भाचा, भतीजा, भाची, भतीजी, भाची, भतीजी. आता बघू बायकोकडचे नाते. बायकोचा भाऊ म्हणजे साला किंवा मेहुणा. साला किंवा मेहुणा साला, साला किंवा मेहुणा साला. आता तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, साल्याच्या बायकोला हिंदी व मराठीमध्ये काय म्हणतात? उत्तर नाही आलं तर मी सांगणारच आहे. सालीचा नवरा म्हणजे साडू, साडू, साढू, साडू, साढू. आता बहिणीकडचे नाते पाहू. बहिणीचा नवरा म्हणजे भाऊजी, भाऊजी किंवा मेहुणा जिजाजी किंवा बेहनोई, भाऊजी किंवा मेहुणा जिजाजी किंवा बेहनोई. साल्याला व भाऊजीला दोघांनाही मेहुणाच म्हणतात. बहिणीचे मुलं भाचा, भांजा, भाचा, भांजा, भाची, भांजी, भाची, भांजी. भावाकडचे नाते भावाची बायको वहिनी किंवा भावजय, वहिनी किंवा भावजय, भाभी, वहिनी किंवा भावजय, भाभी. भावाचे मुलं पुतण्या, भतीजा, पुतण्या, भतीजा, पुतणी, भतीजी, पुतणी, भतीजी. तर चला टेस्ट देऊया. ही टेस्ट वीस मार्काची राहील. या टेस्टमध्ये सतरा मार्क पडणं गरजेचं आहे. सतरापेक्षा कमी मार्क्स आल्यास हा टॉपिक पुन्हा करायचा आहे. शंभर टक्के टॉपिक लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हिंदीही शंभर टक्के येईल. मुलीचा मुलगा म्हणजे नातू, नाती. धाकटा दीर, देवर, पणजी, परदादी, आत्या.
बुवा किंवा फुफी, भाऊजी, जिजाजी किंवा बेनोई, आजे सासरे, परससूर, मोठ्या जाऊ, जेठानी, नणंद, नंद, साडू, साढू, आईचे आई वडील, नाना नानी, आत्याचा नवरा म्हणजे काका, फुफा, जावई, जमाई किंवा दामाद, दिराची मुलगी म्हणजे पुतणी, भतीजी, भावाची बायको म्हणजे वहिनी, भाभी, बहिणीची मुलगी म्हणजे भाची, भांजी, सासरे, ससूर, नणंदचा मुलगा म्हणजे भाचा, भतीजा, जावई व सुनेचे पालक, समधी व समधन, मावशीचा नवरा म्हणजे काका, मौसा, मुलाची मुलगी म्हणजे नात, पोती. टेस्टमध्ये किती मार्क्स पडले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि टॉपिकमधील त्या दोन प्रश्नांचं उत्तर द्यायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट टॉपिकमध्ये.